नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi balbharti ह्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला इयत्ता पाचवी 1990च्या काळी असलेले पुस्तके, त्यामधील सातवा धडा फुले आणि दगड याची गोष्ट मी तुम्हाला आज वाचून दाखवणार आहे. तर लेखक आहे म भा निरंतर. तर चला, आबडधोबड दगडाच्या रूपाची निंदा फुलांनी केली, पण त्याच दगडातून मूर्तिकाराने सुंदर मूर्ती साकारली आणि मूर्तीवर फुले वाहिली. तेव्हा फुलांना पश्चाताप झाला. कुणाचीही निंदा करू नये, बाह्यरूपापेक्षा अंतरित गुणांचा विचार करावा, अशा प्रकारचा बोध देणारा आणि संस्कार करणारा हा पाठ आहे. तर चला, या पाठाची आपण सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एका रानात एक मोठा दगड पडलेला होता. अगदी आबडधोबड, काळा कुळकुळीत असा होता. त्याच्यावर पुष्कळ खाचा दिसत होत्या. त्या दगडाच्या जवळच एक फुलवेली होती. त्या फुलवेलीची पांढरी गोंडस फुले वाऱ्याबरोबर खेळत होती. पानांबरोबर लपंडाव करत, फांद्यावरून खालच्या ओढ्यात पटापट उड्या मारत आणि पाण्याबरोबर नावेसारखी डुलत डुलत जात. त्या दगडाकडे पाहून ती फुले नेहमी हसत आणि त्याची फार थट्टा करत. तर ज्या फुलवेलीचे जे फुलं होते ते त्या दगडाला पाहून त्याची थट्टा करायचे, आणि कारण की तो काळाकुट्ट होता दिसायला आणि आबडधोबड होता, त्यामुळे ती फुले त्याच्यावरती हसत होती. तर पुढे काय झालं आपण हे आता बघूया. तर ती फुले दगडाशी कशाप्रमाणे थट्टा करत होते? अडवतो विनाकारण, ओढ्याला पुढे जाऊ देत नाही, वेलीला उगवू देत नाही, गवताला वाढू देत नाही. तोंड तरी काय, देवी येऊ लागल्यासारखे दिसत आहे. पाऊस येऊ, ऊन पडो, थंडी पडो, काही दाद ना फर्याद. हा आपला आळशी नंदन पडलेला तो पडलेला, कधी हालायचा नाही, कधी बोलायचा नाही. काय रे तुझा उपयोग, त्यापेक्षा एखाद्या डोहात जीव का देत नाहीस? असे ते फुलं त्या दगडाकडे बघून त्याला बोलत असत आणि त्याची थट्टा करत असत. दगड आपला काही बोलायचा नाही, बोलून चालून दगड असतो, दगडाला बोलता थोडी येतं. काही दिवसांनी मूर्ती घडवणारा एक कारागीर पाथरवट दगड शोधत शोधत त्या रानात आला.
त्याला तो दगड दिसला. त्या दगडाला पाहून कारागिराला फार आनंद झाला. तो म्हणाला, या काळ्या पाषाणाची गुळगुळीत मूर्ती किती सुंदर दिसेल. लगेच त्याने मूर्ती घडवण्यास सुरुवात केली. दगडावर सारखे टिकाचे घाव बसू लागले. त्याचे तुकडे उडू लागले. त्या आवाजाने ती जवळची फुले घाबरून गेली. त्या दगडाचे हाल पाहून त्यांना वाईट वाटले. ती म्हणाली, या आळशाला काही भयंकर शिक्षा. काही दिवसांनी पाथरवटाने त्या दगडाची सुंदर मूर्ती तयार केली. ती सुंदर मूर्ती पाहून फुलांना आश्चर्य वाटले. त्यांना वाटले, दगडात लपून बसलेला माणूस बाहेर येत आहे. मूर्तिकाराने मूर्ती उभा केली. तिथलीच काही फुले तोडून आणली व त्या मूर्तीवर वाहिली. ते पाहून दगडाला खूप आनंद झाला. फुलांना मात्र फार राग आला. वाईट वाटले, पण काय करतात बिचारी. त्यांनी रागावून मूर्तीच्या डोक्यावरून उडी मारली व ती खाली घसरून बसली. दुसऱ्या दिवशी मूर्तिकार व गावातील लोक ती मूर्ती गावात नेण्यासाठी तेथे आले. त्यांनी खाली पडलेली कोमजलेली फुले बाजूस सारली आणि तेथील ताजी फुले आणून त्याची माळ केली व ती मूर्तीच्या गळ्यात घातली. त्यांनी वाजत गाजत ती मूर्ती गावात आणली. त्या दगडाला हसल्याबद्दल फुलांना फार पश्चाताप होता, पण आता त्याचा काय उपयोग? त्या चुकीबद्दल त्यांना दररोज दगडांच्या पाया पडावे लागत. तर असा हा धडा आहे फुले आणि दगड. तर फुलांनी जो दगडाचा त्याच्यावर थट्टा केली, त्याच्यावर हसले, शेवटी तेच फुलं त्याच्या पायाशी पडले. तर आपणही कधी कोणाची निंदा थट्टा केली नाही पाहिजे, हेच या धड्याचं सांगायचं उद्दिष्ट आहे. पूर्वीचे पुस्तक आणि पूर्वीचे धडे हे खूप सुंदर आणि खूप काही शिकण्यासारखे होते. ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस कळत नव्हते आणि आता पुस्तके वाचण्यासाठी आमच्याकडे नाहीत. तर असे व्हिडिओमधून मी तुम्हापर्यंत हे सगळे धडे घेऊन येत आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका अशीच एक शिकवण घेऊन. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.